नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतात साचलेलं पाणी शेताच्या बाहेर काढून देण्यासाठी तात्काळ उपाययोजना करावी. म्हणजे शेतात जे साचलेलं पाणी आहे ते चर काढून शेताच्या बाहेर काढून द्यावे किंवा द्रावणाची आळवणी करावी. द्रावण म्हणजे 10 लिटर पाण्यामध्ये 25 gram copper oxychloride, 200 gram urea, 100 gram potash हे 10 लिटर पाण्यामध्ये त्याचं मिश्रण करून झाडाच्या बुंद्याजवळ 150 मिली द्रावण सोडावे किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 25 ग्रॅम किंवा कार्बनडायझियम 100 gram plus 100 gram urea plus 100 gram muriate of potash याची द्रावण प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून ते सुद्धा आपल्याला वापरता येते. इत्यादी उपाययोजना करावे. तसेच मी टाकलेली पोस्टचं वाचन करावे. धन्यवाद.